मृत्यूनंतर अवयवदान करून अनेकांना नवजीवन देणाऱ्या 19 व्यक्तींच्या नातेवाईकांचा नुकताच विशेष सन्मान करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयात हा हृदय समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. त्यांच्याच हस्ते हा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे हे देखील उपस्थित होते. अवयवदान ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नाही, तर मानवतेची सर्वोच्च अभिव्यक्ती आहे. डोळ्यांचे दान केल्याने अंधारात हरवलेल्यांना पुन्हा प्रकाश मिळतो. हृदय आणि किडनीचं दान एखाद्याला मृत्यूपासून परत आणू शकतं. या दानामुळे संपलेली देहयात्रा दुसऱ्याच्या आयुष्यात पुढे सुरू राहते, या शब्दात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपण नेहमी सांगतो की धनदान श्रेष्ठदान काय आहे. अवयवदानापेक्षा श्रेष्ठदान कुठलाही नाही, ह्या जगाने मान्य केलेलं आहे. पहिले जे आपण रक्तदान करायचो, रक्तदानासाठी लोक तयार नसायचे, परंतु नंतर ती मोहीम रूपात झाली आणि रक्तदान आता जोरात व्हायला लागलं आहे. अवयवदानाबद्दल जनजागृती व्हावी आणि ज्या ज्या लोकांनी अवयवदान केलं, उजवली अवयवदानमध्ये आपण जे जिवंतपणे आपण कोणाचा अवयव घेत नाही, जिवंत माणूस फक्त जिवंत माणसाला त्यांच्या नातेवाईकापैकी कोणातरी एखादा अवयव किंवा त्याचा तुकडा देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, किडनी एक देऊ शकतो किंवा लिव्हरचा एक तुकडा देऊ शकतो आणि आपल्या जवळच्या माणसाचा जीव वाचवू शकतो. परंतु बरेच असे केसेस ॲक्सिडेंट असतील किंवा बाकीच्या वेळेस ज्या ब्रेन स्टेम डेथ होते किंवा ब्रेन डेथ होते, परंतु बाकी अवयव चालू असतात. हृदय असेल, किडनी असेल, लिव्हर असेल, सगळे अवयव चालू असतात. अशा वेळेस एनिहाऊ ती जी व्यक्ती आहे ती मृत पावण्याच्या याच्यात असते, म्हणजे मृत्यूच्या दारातच असते आणि मृत्यू होतोच त्यांचा, त्यांना पुढे आपण सर्वाईव्ह नाही करू शकत. अशा वेळेस जेव्हा नातेवाईक सुज्ञ असतील ते आम्ही काउन्सिलिंग करतो आणि अशा वेळेस आपण ह्या लोकांचा अवयव जे आहे ते अवयवदानाचा आपण प्रक्रिया करतो. बऱ्याच लोकांना याबद्दल संकोचही वाटतो की अवयवदानचं संमतीपत्र देणं किंवा अवयवदानचं फॉर्म भरून ठेवणं, परंतु आपण जिवंतपणे नाही घेत. चुकून जर कधी आपला काही झाला ॲक्सिडेंट, अशी काही कंडिशन आली तर आपला अवयव दुसऱ्याच्या रूपात जिवंत राहू शकतो आणि शरीरातला प्रत्येक भाग डोळ्यापासून तर स्किनपर्यंत, चामडीपर्यंत आपण अवयवदान करू शकतो.